नमस्कार, मी प्रल्हाद सोवणे. आपण पाहतात omsainews. सक्षम देवगिरी प्रांत, जळगाव केशव स्मृती प्रतिष्ठान, जिल्हा प्रशासन, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद जळगाव, SR trust Madhya Pradesh व अलिमको यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 19 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती जामनेर येथे राज्याचे जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांनी प्रतिमा पूजन करून शिबिराचे उद्घाटन केले. या प्रसंगी त्यांच्यासमवेत जामनेर तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, जामनेर तालुका शिक्षण संस्थेचे सचिव जितेंद्र पाटील, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते जे के चव्हाण, शिवाजी नाना सोनार, गोविंद अग्रवाल, राजधर पांढरे, तुकाराम निकम, नितीन जालटे, रवींद्र जालटे, सुभाष पवार, डॉक्टर धर्मेंद्र पाटील, मीनाक्षी ताई यांची प्रमुख उपस्थिती होती. दिव्यांग व्यक्तींना कृत्रिम हातपाय बसविणे, कॅलिपर्स याचे मोजमाप व तात्काळ वितरण शिबिर घेण्यात आले. यावेळी दिव्यांग बांधवांना कृत्रिम पाय बसवल्याने त्यांना इतरांप्रमाणे चालता आले, हा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर जाणवत होता. यावेळी दिव्यांग बांधव रघुनाथ थेटे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
हॅलो.
सक्षम देवगिरी प्रांत, केशव स्मृती प्रतिष्ठान जळगाव आणि एमको एजन्सी यांच्या माध्यमातून आपण हे सगळं उपक्रम राबवत आहे. ते 70 ते 80 हजाराचा एक आर्टिफिशियल लेग किंवा कॅलिपर आपण इथे मोफत आज मंत्री महोदय माननीय गिरीश भाऊ महाजन यांच्या उपस्थितीत या दिव्यांग बांधवांना देत आहे. मी मीनाक्षीताई निकम यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यावं. मीनाक्षीताई पुढे यावं. जळगाव जिल्हा सक्षम अध्यक्ष मीनाक्षीताई.
हॅलो, नमस्कार साहेब. यामध्ये आपण पेशंटला काय करतो, तर हायटेक लिंब असतात, ज्याची किंमत मार्केटमध्ये 80, 90 हजार, 50,000 असे असतात. जे गरीब पेशंट अफोर्ड करू शकत नाही, अशा पेशंटला ऑन the spot आपण ट्रीटमेंट करत आहे. आता बेसिक हा नी जॉईंट आहे, तो फ्लेक्शन एक्सटेन्शन नॅचरल सारखं काम करते. दुसरं असते टोंगळ्याच्या खालून अँप्युटेशन झालेला, तो पण पेशंट पूर्ण काम आपलं सायकल चालवण्यापासून बाईक चालवण्यापासून सगळं काम करू शकते. नंतर कॅलिपर, नंतर AFO, हे सगळ्या गोष्टी आपल्याकडे ऑन the spot आता या कामामध्ये आपण करत आहे. काहीच नाही, चालू दाखवा. यांना पण जयपूर जात असेल बाहेर. जयपूर. आज जवळपास
आज या ठिकाणी दिव्यांग बांधवांसाठी कृत्रिम हातपाय बसवणे, कॉलिपर्स यांचे मोजमाप व तात्काळ ऑन the spot वितरण शिबिर आहे. काय सांगसाल मॅडम यावरती?
ही खूप चांगली सुविधा आहे. देवगिरी प्रांत सक्षम संस्थेकडून ही पूर्ण महाराष्ट्रभर नाही तर देशाभर राबवण्यात येणारे हे उपक्रम आहे. त्या दिव्यांगांना जे कृत्रिम साहित्य घेण्यासाठी 10 ते 8,000 रुपये पेड करावे लागतात, ते आम्ही इथे म्हणजे अमूल्य देण्यात येते, म्हणजे त्याचे मोल घेतले जात नाही, मोफत दिले जाते. आणि सक्षम संस्थेच्या मार्फत हे प्रत्येक तालुक्यावर हे शिबिराचे आयोजन होणार आहे. तरी प्रत्येक दिव्यांगांनी याचा लाभ घ्यावा आणि सगळे जे आहे कृत्रिम अवयवमध्ये हात असतील, पाय असतील, कॅलिपर्स असतील, ह्या अशा गोष्टींसाठी मुंबईसारख्याच ठिकाणी जाऊन खूप त्रास होतो दिव्यांगांना आणि ते जागेवर मिळतं. हे दिव्यांगांसाठी खूप महत्त्वाची बाब आहे. या संधीचा सगळ्यांनी फायदा घ्यावा असंच मी सगळ्यांना आव्हान करेल आणि आयोजकांचे सगळ्यांचे आभार मानते की सगळ्यांनी परिश्रम घेऊन खूप चांगल्या पद्धतीने काम केलेले आहे. जे देवगिरी प्रांताचे केशवसृष्टीचे डॉक्टर धर्मेंद्र पाटील सर यांनी खूप परिश्रम घेऊन या शिबिरांचे आयोजन केलेले आहे आणि सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा आणि आपलं जीवन अतिशय सुरळीतपणे चालू ठेवावे असं मी सांगते.
काका, आपलं नाव काय?
रघुनाथ विश्वनाथ थेटे.
या ठिकाणी आपण शिबिरासाठी आलेले आहात. नेमकी आपली नोंदणी झालेली आहे का? नोंदणी केलेली आहे का?
नाही, आता चालू आहे ती नोंदणी होत आहे, मी नंबर लावला.
आपण ह्या पाय वापरतायत, याच्यापासून आपल्याला फायदा किती झालेला आहे?
फायदा तर साधारणतः म्हणजे ओरिजिनलपेक्षा निम्मा तरी या कृत्रिम पायाने मी सबल आहे, म्हणजे शक्ती आहे.
आपण किती वर्षापासून हा पाय वापरतायत?
हा 15/7/94ला ॲक्सिडेंट झाला. त्याच्या 6 महिन्यानंतर मी म्हणजे 95मध्ये, जानेवारी 95पासून वापरतो आहे.
तुम्हाला काही असं त्रास वगैरे होतो का चालताना वगैरे?
नाही, सुरुवातीला झाला, पण ते सवय रुजू झाली ना, शरीराला मानवला गेलं, बॅलन्स समतोलता आली, तर त्यानंतर सराव होऊन गेला. आता जवळजवळ 25 वर्षापासून काहीच त्रास नाही. पहिले सुरुवात वर्ष 5 वर्ष झाला, पण 25 वर्षापासून आता काहीच त्रास नाही.
आणि सर्व म्हणजे व्यवस्थित, पण सामान्यतः व्यवस्थितशीर आहे.
तरी हा एक पाय किती वर्षापर्यंत याची म्हणजे चालू शकतो?
हा, चालू. हा साधारणतः पाय नवीन घेतल्यापासून 2.5 ते 3 वर्षापर्यंत हा पाय चालतो. त्याच्यानंतर मग ह्या पायाचा जो खालचा जो भाग आहे, पंजा वगैरे, हा लूज होतो इथून.
हां.
मग या त्यांचे जे कनेक्टेड क्लॅम वगैरे आहे, या वीक होता आणि मग त्याच्यामध्ये डग निर्माण होऊन तर त्या बदलावंच लागतं. पाय 2.5 ते 3 वर्ष चालतो, 3 वर्षामध्ये बदलावंच लागतं.
आतापर्यंत आपण किती पाय असे वापरलेले आहेत?
तरी आता माझ्याकडे जवळ 8 एक पाय निकामी झालेले आहे आणि 2-3 फेकून दिले, म्हणजे जवळ 15 पाय तर मी नाही नक्की आहे, 15 पाय नाही नक्की वापरले.
आपल्या महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे आपण शिबिर घेत असाल, म्हणजे होत असतील, त्या ठिकाणी आपण जाऊन याच्यात नोंदणी वगैरे करून आपल्याला
हां, हो हो, धुळ्यापर्यंत गेलो, महाराष्ट्रात धुळ्यापर्यंत गेलो, इकडे आपल्या विदर्भात यवतमाळपर्यंत गेलो आणि मुंबईला नेहमी जे ते जमनालाल बजाज हॉस्पिटल आहे ना, विकलांग हॉस्पिटल, तिथं परेलला, तिथं अति गरज पडली तर मग तिथं जाऊन आणतो.
साधारणतः विकत घ्यायचा म्हटला तर हा पाय कितीपर्यंत भेटतो असं काही?
हा मिनिमम 8,000पासून 15,000पर्यंत मिळतो.
आणि शिबिर जर असलं तर शिबिरमध्ये निःशुल्क मिळतं.
निःशुल्क भेटतो आणि काही थोडं अल्पोहाराची व्यवस्था होते. समजा या गाडी गिडी नसेल तर झोपायची व्यवस्था ज्या ज्या ठिकाणी अरेंज केलं आहे तिथे तिथं होऊन जाते. मग दुसऱ्या दिवशी आपल्या आपल्या मार्गाने निघून जावं.
धन्यवाद काका आपल्याला माहिती दिल्याबद्दल.
सक्षमच्या देवगिरी प्रांत आणि केशव स्मृती प्रतिष्ठान जळगाव तसेच एमको ट्रस्ट आणि जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने आपण जळगाव जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यानिहाय दिव्यांग बांधवांसाठी हे कृत्रिम हातपाय बसवण्याचं शिबिर आयोजित करत आहोत. तर आज या शिबिराचा श्री गणेशा जामनेर तालुक्यात जामनेरच्या शहरात आज सुरुवात झालेली आहे. उद्या बोदवड, परवा फैजपूर अशा प्रत्येक तालुक्यामध्ये हे शिबिर होणार आहे. याचं टाईमटेबल आहे प्रसिद्ध करण्यात येत आहे आणि 29 तारखेपर्यंत जळगाव जिल्ह्यातील सगळेही दिव्यांग बांधवांना हात आणि पाय कृत्रिम बसवण्याचे हे स्वप्न त्यांचं पूर्ण होणार आहे. हे जे आज आपले हात आणि पाय आहे याची किंमत साधारणतः बाजारात जर तुम्ही विकत घ्यायला गेला तर 75 ते 80 हजार रुपये अशी आहे. ती आज आपल्याला मोफत मिळते. आज त्याचं उद्घाटन राज्याचे मंत्री महोदय माननीय गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते झालं आहे. आणि जामनेर तालुक्यातला जरी पेशंटचा कोणाचा राहिला असेल आज, त्यांनी बोदवडला जरी आलं किंवा फेसबुकला जरी आलं किंवा चाळीसगावच्या आपल्या नातेवाईकाला सांगितलं, इथे जरी चाळीसगावचा नातेवाईक जामनेरला आज असेल तरी देखील त्याचा इथे त्याला लाभ मिळेल. त्यासाठी थोडे दोन तीन कागदपत्र लागतात, राशन कार्ड, आधार कार्ड आणि UDID card. खूप मोठं काही कष्ट लागत नाही. आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपण याच्यासाठी वेळ दिली की त्याला मोजमाप करायला, बनवण्यासाठी वेळ लागतो. तरी मी सर्वांना आवाहन करतो, मी देवगिरी प्रांत उपाध्यक्ष सक्षम या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो की सर्व दिव्यांग बांधवांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
विनंती आहे की आपला मोबाईल नंबर आधार कार्डच्या झेरॉक्सवर.